सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या shital sakore YouTube चॅनलमध्ये. या चॅनलवर आपण नवनवीन स्पर्धा परीक्षांवर आधारित मार्गदर्शनपर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तसेच स्पोकन इंग्लिशवर आधारितही काही उपयुक्त असे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. चॅनलला नक्कीच भेट देऊन तुम्ही ते पहा, त्याचा नक्कीच आपल्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी फायदा होणार आहे. आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा या परीक्षेतील इयत्ता दुसरीचा सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1 पाहणार आहोत. यामध्ये एकूण 75 प्रश्न असून 150 गुणांसाठी ही परीक्षा आहे. यातील विभाग 1 मराठी यामध्ये एकूण 25 प्रश्न असून त्यासाठी गुण आहेत 50. त्यातील प्रश्न क्रमांक 1 व 2 खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. उतारा काळजीपूर्वक वाचून घ्यायचा आहे. आपल्या घराभोवतीच्या परिसरात तुळस, दुर्वा, गवती चहा, आले, लिंबू, अडुळसा अशा अनेक औषधी वनस्पती असतात. झाडासारखा मित्र नाही. झाडे सावली देतात, फुले फळे देतात, औषधे देतात. अशा शेकडो गुणकारी वनस्पती आपल्या जवळच असतात. आपण झाडांची काळजी घेतली पाहिजे, वृक्षतोड थांबवली पाहिजे. यासाठी दरवर्षी प्रत्येकाने एकतरी झाड लावले पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश सर्वत्र पोहोचवूया. आपण सर्वांनी पर्यावरणाचे रक्षण करूया. या उतार्यावर आधारित प्रश्न क्रमांक 1, आपण सर्वत्र कोणता संदेश पोहोचवणार आहोत? तर याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 4, झाडे लावा झाडे जगवा. प्रश्न क्रमांक 2, वरील उतार्यासंबंधी चुकीचे विधान कोणते? तर चुकीचे विधान आहे झाडासारखा शत्रू नाही, हे या परिच्छेदामध्ये आलेलं नाहीये, हे याचं चुकीचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3 व 4, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा. परिच्छेदवर आधारित प्रश्न आल्यास सुरुवातीला प्रश्न वाचून घ्यायचे आहेत. ह्या ठिकाणी 3 आणि 4 दोन प्रश्न आहेत, हे दोनही प्रश्न वाचल्यानंतर प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. प्रश्न क्रमांक 3, टिंबटिंब हे एक हिरव्या रंगाचे फळ आहे. प्रश्न क्रमांक 4, या फळात टिंबटिंब, म्हणजेच या ठिकाणी हिरव्या रंगाचे फळ येणार आहे पेरू, पर्याय क्रमांक 2. आणि प्रश्न क्रमांक 4, या फळात अनेक बिया असतात, पेरूमध्ये अनेक बिया असतात, हे या ठिकाणी कन्फर्म होणार आहे. प्रश्न क्रमांक 5, पुढील वाक्यात किती उद्गारवाचक चिन्हे वापरली आहेत? छान छान माझा चिमण धीट झाला. या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह आणि पूर्णविराम अशी दोन विरामचिन्ह वापरलेली आहेत. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 1, 2.
प्रश्न क्रमांक 6, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. क्रियापद म्हणजे वाक्यामध्ये क्रिया सांगणारा जो शब्द असतो त्याला क्रियापद बोललं जातं. वीज बचतीसाठी सौरबंबाचा वापर करतात. या ठिकाणी करतात हे क्रियापद राहील, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 7, खालील पर्यायातील शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. तर या ठिकाणी तरुण हा चुकीचा शब्द आहे, ज्ञान हा देखील चुकीचा आहे, वरण हा देखील चुकीचा आहे, तर शिक्षण हा योग्य पर्याय आहे. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी स्त्रीलिंगी नसलेला शब्द पर्यायातून शोधा. स्त्रीलिंगी नसलेला शब्द विहीर, नदी, तलाव, खाडी. ती विहीर, ती नदी, तो तलाव आणि ती खाडी. तर तो तलाव, तलाव हे या ठिकाणी पुल्लिंग आलेला आहे, म्हणजेच ते स्त्रीलिंग नसलेला पर्याय आहे. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 9, पुढील वाक्यात अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. खरंच खूप छान माहिती मिळाली. तर छान याला समानार्थी शब्द आलेला आहे सुंदर, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी जोड शब्द असलेला शब्द शोधा. जोड शब्द म्हणजे जोडून आलेले शब्द. जोडाक्षरे आणि जोड शब्द यामध्ये फरक आहे, समजून घ्या. फॉर एक्झाम्पल इथे गोडी गुलाबी, पर्याय क्रमांक 4 जोड शब्द आलेला आहे. प्रश्न क्रमांक 11, खालील चित्र पहा, त्या चित्राच्या आधारे तयार होणाऱ्या योग्य म्हणीचा पर्याय शोधा. तर या ठिकाणी गाईचं चित्र दिलेलं आहे, मग त्यावर आधारित म्हण आहे वासरात लंगडी गाय शहाणे, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 12, करडू हे पिलू ज्या प्राण्याचे आहे त्या प्राण्याच्या चित्राचा पर्याय शोधा. तर करडू हे शेळीचं असतं, उत्तर पर्याय क्रमांक 2 राहील. प्रश्न क्रमांक 13, खाली दिलेल्या पर्यायातील कोणत्या शब्दाचे दिलेले सर्व अर्थ बरोबर आहेत त्या शब्दाचा पर्याय निवडा. तर या ठिकाणी पात्र, पात्र म्हणजे भांडे पण होतं, त्यानंतर योग्य, एखाद्या गोष्टीसाठी आपण पात्र आहोत म्हणजे योग्य आहोत, आणि नदीचं पात्र म्हणजे या ठिकाणी पात्र म्हणजे भांडे, योग्य आणि नदीचे पात्र हे तीनही त्याला बरोबर असे अर्थ आहेत. पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी जमिनीवर चालणारी वाहने कोणती? तर जमिनीवर चालणारी वाहने आहेत बैलगाडी आणि सायकल. विमान हे आकाशातून आणि जहाज हे पाण्यातून चालते. पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15, चूक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. चूकला विरुद्धार्थी शब्द आहे अचूक. असे मराठी या विषयासाठी 15 प्रश्न आलेले आहेत, त्यासाठी 30 गुण असणार आहेत. त्यानंतर विभाग 2 गणितासाठी आहे, त्यामध्ये एकूण 25 प्रश्न असून 50 गुण आहेत.
प्रश्न क्रमांक 16, 5 रुपयांच्या 3 नोटांच्या एकूण किमतीत 1 रुपयांची किती नाणी येतील? तर 5 रुपयांच्या 3 नोटा म्हणजे 5 त्रिक 15, 15 रुपये झाले, त्यामध्ये 1-1 रुपयांची घेतली तर 15 नाणी होतील. पर्याय क्रमांक 4 याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17, खालील आकृतिबंध पूर्ण होण्यासाठी रिकाम्या चौकटीत योग्य पर्याय शोधा. या ठिकाणी 4 फुले आहेत, त्यानंतर 3 फुल्या, 2 फुल्या, नंतर 1 फुले असणार आहे. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 18, इष्टिका चिती या आकारासंबंधी किती विधाने योग्य आहेत? तर इष्टिका चितीला 6 पृष्ठे असतात. त्यानंतर इष्टिका चितीला 8 कोपरे असतात. ही 2 विधाने बरोबर असणार आहे. इष्टिका चितीची सर्व पृष्ठे वक्र असतात हे चुकीचं विधान आहे. म्हणजे अ आणि ब ही 2 विधाने योग्य आहेत. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 19, 59 या संख्येच्या विस्तारित मांडणीचा योग्य पर्याय शोधा. पर्याय क्रमांक 4, 50 अधिक 9 बरोबर 59. प्रश्न क्रमांक 20, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? तर या ठिकाणी त्रिकोण हा एक त्रिकोण होणार आहे आणि हा एक त्रिकोण होणार आहे, असे एकूण 2 त्रिकोण होणार आहेत या आकृतीमध्ये. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 21, 26 जानेवारी 2017 रोजी गुरुवार होता, तर त्याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात एकूण किती दिवस असतील? 26 जानेवारी 2017ला गुरुवार होता, तर फेब्रुवारी महिन्यामध्ये एकूण 28 दिवस असणार आहे. 2017 हे लीप वर्ष नाही, म्हणून फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा असणार आहे. प्रश्न क्रमांक 22, 50 सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? तर 50 सेंटीमीटर म्हणजे अर्धा मीटर. पर्याय क्रमांक 4 याचे योग्य उत्तर राहणार आहे. प्रश्न क्रमांक 23, 20 अधिक 20 या बेरजेचे उत्तर किती येईल? तर 40 एकक म्हणजे 40, 4 दशक म्हणजे देखील 40 आणि 40 म्हणजे देखील 40, म्हणजे याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 4, सर्व पर्याय बरोबर. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या पर्यायात संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? तर चढत्या क्रमाने लिहिलेल्या असणाऱ्या संख्या आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये 5, 50 आणि 55. हा चढत चढत गेलेला क्रम आहे, म्हणजे चढता क्रम. प्रश्न क्रमांक 25, 7 अधिक 7 अधिक 7 अधिक 7 अधिक 7 बरोबर किती? तर या ठिकाणी बेरीज येणार आहे 35, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी कोणत्या संख्येत 1 मिळवल्यास समसंख्या उत्तर येईल? तर कोणत्याही विषम संख्येमध्ये जर तुम्ही 1 मिळवला तर त्याचं उत्तर सम येणार आहे. मग या ठिकाणी विषम संख्या आहे 19, 19मध्ये जर 1 मिळवला तर उत्तर येणार आहे 20, म्हणजेच 0 हा एकक स्थानी येणार आहे. 0 जर एकक स्थानी असेल तर ती संख्या सम असणार आहे. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 27, 42 या संख्येत 2ची स्थानिक किंमत 5 या संख्येपेक्षा कितीने लहान आहे? 42 या संख्येमध्ये 2ची स्थानिक किंमत आहे 2च, तर 5पेक्षा ती कितीने लहान होणार आहे? तर 3ने ती लहान होणार आहे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 28, एका पेनाची किंमत 6 रुपये असल्यास 9 पेनांची एकूण किंमत किती होईल? तर या ठिकाणी एकावरून जास्त किंमत काढण्यासाठी नेहमी गुणाकार क्रिया केली जाते. मग 6 9 54, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 29, सोबतच्या आकृतीत दिलेले अंक प्रत्येकी एक एकदाच वापरल्यास सर्वात मोठी कोणती संख्या तयार होईल? ज्यावेळी मोठी संख्या तयार करायची असते त्यावेळी दिलेल्या अंकांमधील मोठी संख्या सुरुवातीला आणि त्यानंतर त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान या क्रमाने लिहित जायचे. मग 85मध्ये 8 हा सर्वात मोठा आहे, त्यानंतर 5 म्हणजे 85 ही संख्या सर्वात मोठी तयार होणार आहे. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 30, 3 गुणिले 0 रिकामी चौकट 0 अधिक 3, तर रिकाम्या चौकटीत योग्य चिन्ह पर्यायातून शोधा. 3 0 0 आणि 0 अधिक 3 3 म्हणजे 3 ही संख्या मोठी असणार आहे. या ठिकाणी 2 हे चिन्ह योग्य राहणार आहे. प्रश्न क्रमांक 31, 10 गुणिले 10 बरोबर किती? तर 10 गुणिले 10 म्हणजे 100. त्यातला अपर्याय आहे एक दशक, एक दशक म्हणजे 10, ते नाही होत. एक शतक हे बरोबर आहे, 100 एकक बरोबर आहे आणि 10 दशक हे देखील बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 ब, क आणि ड हे उत्तर योग्य असणार आहे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 32, खालील दोन्ही विधाने कोणत्या आकृतीसंबंधी अधिक योग्य ठरतील? तर अ आहे 4 बाजू आहेत आणि ब समोरासमोरील बाजू समान लांबीच्या आहेत. ज्याला 4 बाजू आहेत आणि समोरासमोरील बाजू समान लांबीच्या आहेत म्हणजे तो नक्कीच आयत असणार आहे. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 33, सोबतचे वजनी मापक कोणत्या वस्तूच्या मापनासाठी उपयुक्त ठरेल? तर 1 किलोचं माप आहे. साखर सुद्धा आपण 1 किलोमध्ये मोजू शकतो, तांदूळ देखील मोजू शकतो, शेंगदाणे देखील मोजू शकतो. म्हणजेच या ठिकाणी सर्व पर्याय योग्य राहणार आहेत. पर्याय क्रमांक 4. रामरावांनी ग्रंथालयातून 45 गोष्टीची पुस्तके आणली. त्यापैकी 13 पुस्तके मनोहरने व 11 पुस्तके शेखरने वाचण्यासाठी घेतली व उरलेली पुस्तके त्यांनी स्वतःसाठी ठेवली. तर रामरावांनी स्वतःसाठी किती पुस्तके ठेवली? या ठिकाणी ग्रंथालयातून रामरावांनी एकूण 45 पुस्तके आणलेली आहेत. त्यापैकी 13 प्लस 11 पुस्तके ह्या मनोहर आणि शेखरने घेतलेली आहेत, म्हणजे त्यांनी एकूण 24 पुस्तके घेतली आहेत. म्हणजे एकूण रामरावांकडं 21 पुस्तके वाचण्यासाठी शिल्लक राहिलेली आहेत. पर्याय क्रमांक 1 त्याचं योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक 35, 2 ते 30 या संख्यांदरम्यान किती विषम संख्या आहेत? तर 2 ते 3 या संख्यांदरम्यानचा विचार केला तर या ठिकाणी 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27 आणि 29 अशा एकूण 14 संख्या राहणार आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि 14 अशा एकूण 14 संख्या राहणार आहेत. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 36, सोबत दिलेल्या वर्तुळातील संख्यांपैकी सर्वात लहान संख्या कोणती? या ठिकाणी 47, 74, 44, 77 आणि 41 पैकी सर्वात लहान संख्या असणार आहे 41, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 37, सोबतच्या बेरजेच्या उदाहरणात भरीव गोल दिलेला आहे बरोबर 5, स्टार बरोबर 3, तर फुलीच्या जागी कोणती संख्या येईल? तर या ठिकाणी भरीव गोल आले आहे 5 आणि स्टार म्हणजे 3, तर या ठिकाणी 53 अधिक 35 येणार आहे, याचं उत्तर येणार आहे 8, म्हणजेच फुली च्या जागी येणार आहे 8, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 38, खालील चित्ररूप माहितीमध्ये विविध वाहनांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या दिली आहे, त्यावरून खालील प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. या ठिकाणी वाहने दिलेली आहेत आणि त्या वाहनातून प्रश्न क्रमांक 38, खालील चित्ररूप माहितीमध्ये विविध वाहनांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या दिली आहे, त्यावरून खालील प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. या ठिकाणी काही वाहनं दिलेली आहेत आणि त्या वाहनातून प्रवास करणारे प्रवाशांची संख्या दिलेली आहे, तर त्यावरून प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाहनाने सर्वात जास्त प्रवासी प्रवास करतात? तर या ठिकाणी जी बस आहे त्या बसमधून 11 प्रवासी प्रवास करत आहेत. या ठिकाणी कारमधनं 9 प्रवासी आणि सायकलवरून 8 प्रवासी आणि रिक्षातून 7 प्रवासी प्रवास करतात, म्हणजे बसमधून जास्त प्रवासी प्रवास करतात. प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी कोणती वस्तू घरंगळते? घरंगळते म्हणजे गोल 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 फिरत जाते, तर या ठिकाणी चेंडू याचं उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 40, एकही कोपरा व कडा नसलेली आकृती कोणती? तर एकही कडा आणि कोपरा नसलेली आकृती म्हणजे वर्तुळ असते. यानंतर विभाग 3 इंग्रजी विषयासाठी आहे, त्यामध्ये 10 प्रश्न असून 20 गुणांसाठी इंग्रजी विषय आहे. प्रश्न क्रमांक 41, I use a spanner and a screwdriver, म्हणजे मी स्पॅनर आणि स्क्रूड्रायव्हर वापरलं तर तो मी कोण आहे? याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 2, मेकॅनिक. प्रश्न क्रमांक 42, खालीलपैकी कोणतीही परवानगी नाही. नॉर्मली परवानगीसाठी मे आणि कॅन हे दोन शब्द वापरले जातात आणि कुड हा देखील वापरला जातो. तर या ठिकाणी "Please give me my ruler" हे परवानगीसाठी वापरण्यात, तर इथं रिक्वेस्ट केलेली आहे. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 43, खालीलपैकी ॲरो दर्शवणारा पर्याय कोणता? पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 44, खालील शब्दातील अक्षरांपासून कोणता लहान अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही? टीचर, टीचरपासून हर, ही, टी, EAC हा शब्द अर्थपूर्ण होत नाही. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 45, खालीलपैकी कोणते विशेषण नाही? विशेषण नाही, तर या ठिकाणी thin, table, tablet and tank. Sorry, इथे विशेषण आहे सांगितलेले. नामाबद्दल जो शब्द वापरला जातो विशेष, त्याला विशेषण म्हटलं जातं. तर या ठिकाणी थिन हे विशेषण आहे, ॲडजेक्टिव्ह आहे. हे बाकीचे नाऊन आहेत. पर्याय प्रश्न क्रमांक 46, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? "Oh, a blue butterfly." तर या ठिकाणी एक्सक्लेमेशन मार्क वापरलेला आहे, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 47, सोबतच्या चित्रात कोणते इंग्रजी अक्षर तयार होत नाही? तर यापासून एक्स तयार होतो, झेड तयार होतो, व्ही तयार होतो, मात्र एल तयार होत नाही. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 48, पुढील अक्षरांपैकी कोणते अक्षर दोन वेळा लिहिल्यास एका पक्षाचे नाव तयार होईल? तर या ठिकाणी ROPAT म्हणजे पॅरट तयार होईल. पॅरटमध्ये डबल आर असतो. आर हे अक्षर डबल लिहिल्यास पॅरट ह्या पक्षाचे नाव तयार होईल, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 49, खालील शब्दांच्या यादीत बसणारा शब्द शोधा. Sister, brother, father. So हे कुटुंबातील नातेवाईकांची हे दिलेले आहे, रिलेटिव्स दिलेले आहेत, तर त्यामध्ये मदर, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 50, खालील शब्दात शब्दकोशाप्रमाणे सर्वात शेवटी येणारा शब्द पर्यायातून शोधा. You, he, we, she, they आणि शेवटी येणार आहे यू. शब्दकोशाप्रमाणे वाय हा शेवटी येतो, त्यानुसार यू हे शेवटी येईल, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर विभाग 4, बुद्धिमत्ता चाचणी. यामध्ये एकूण 25 प्रश्न असून 50 गुणांसाठी हा पेपर आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक 51, प्रियंका शाळेच्या मैदानाच्या पूर्वेकडे तोंड करून उभी आहे, तर तिच्या उजव्या हाताला कोणती दिशा येईल? यामध्ये दिशांवर आधारित प्रश्न आल्यास एक सोपी आकृती काढून घ्यायची. या ठिकाणी पश्चिम दिशा, या ठिकाणी पूर्व, वर उत्तर आणि खाली दक्षिण. प्रियंका शाळेच्या पूर्वेकडे तोंड करून उभी आहे. जर ती पूर्वेकडे तोंड करून उभी असेल तर तिच्या उजव्या हाताला दक्षिण दिशा येणार आहे, पर्याय क्रमांक 1.
याचं उत्तर राहणार आहे. प्रश्न क्रमांक 52, खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्ह मालिका पर्यायातून शोधा. या ठिकाणी त्रिकोण, गोल, फुली आणि चौकोन. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 येणार आहे. त्रिकोण, चौकोन, गोल आणि फुली हा क्रम या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी शेवटचं चिन्ह हे 3 नंबरला गेलेलं आहे आणि मग हा चौकोन या ठिकाणी 2 नंबरला जाणार आहे. म्हणजेच त्रिकोण, चौकोन, गोल आणि फुली येणार आहे. प्रश्न क्रमांक 53, दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेत एच या अक्षराच्या डावीकडील तिसरे अक्षर कोणते? या ठिकाणी एच या अक्षराच्या डावीकडील तिसरे 1 2 3, डावीकडे ई आहे, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 54 व 55, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. गोड, खारट, फिकट आणि कडू. या ठिकाणी फिकट हे उत्तर असणार आहे. फिकट ही चव नसते, बाकीच्या चवी आहेत. प्रश्न क्रमांक 55, 23, 3, 4 आणि 17. या ठिकाणी 4 ही समसंख्या आहे, बाकीच्या विषम संख्या आहेत. प्रश्न क्रमांक 56, रहीम हा संदेशपेक्षा उंच आहे. रहीम हा संदेशपेक्षा उंच आहे. रॉबिन हा रहीमपेक्षा उंच आहे. समीर हा रॉबिनपेक्षा उंच आहे. तर सर्वात बुटका कोण? या ठिकाणी सोपी आकृती काढायला शिकायचे. रहीम हा संदेशपेक्षा उंच आहे. हा रहीम घेतला तर त्यापेक्षा छोटा कोण आहे? संदेश. रहीम हा संदेशपेक्षा उंच आहे. रॉबिन हा रहीमपेक्षा उंच आहे. या ठिकाणी रहीमपेक्षा उंच आहे रॉबिन. तर सर्वात बुटका कोण येणार आहे? संदेश, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 57, सन 2017 या वर्षात महाराष्ट्र दिन सोमवारी आहे, तर त्याच महिन्यात 31 तारखेला कोणता वार येईल? ज्यावेळी महिना 31 तारखेचा असतो त्यावेळी 1 तारखेला जो वार येतो तोच वार 29 तारखेला येतो. 2 तारखेला जो वार येतो तो 29 तारखेला येतो आणि 3 तारखेला जो वार येतो तो 31 तारखेला येतो. यानुसार 1 तारखेला सोमवार आहे, 2 तारखेला मंगळवार असणार आहे आणि 3 तारखेला बुधवार असणार आहे. म्हणजेच 31 तारखेला बुधवार असणार आहे, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 58, खालील संख्या मालिकेत संख्येतील अंकांची बेरीज 5 येईल अशा किती संख्या आहेत? अंकांची बेरीज 5. या ठिकाणी 1 आणि 4 5, 2 आणि 3 5, त्यानंतर 4 आणि 1 5, 5 आणि 0 5, असे एकूण 1 2 3 4, 4 संख्या आहेत, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 59, अनुष्काचा कवायतीच्या रांगेत पुढून 11वा व मागून 9वा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? पुढून 11वा आणि मागून 9वा, म्हणजे त्या अनुष्काच्या पुढे 10 मुले आहेत आणि मागे 8 मुले आहेत आणि ती मध्ये आहे. 10 आणि 8 18 आणि ती 1 19, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 60 व 61, खालील प्रश्नात पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या पदाचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदाचा आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल? तर या ठिकाणी 52ला 14, तर 85ला किती? तर 5 आणि 2 7, 7 2 14, 8 आणि 5 13, 13 2 26, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 61 मध्ये या आकृतीला समान ही आकृती आहे, तर या आकृतीला कोणती आकृती येईल? याला बाजू 3 आहेत, त्यापासून त्रिकोण तयार आहे, याला बाजू 4 आहेत, त्यापासून चौकोन, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 62, ड घ व अ ही अक्षरे जुळवून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या शब्दातील कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास एका वृक्षाचे नाव तयार होईल? हे अक्षरं जुळवून जर शब्द तयार केला तर अवघड हा शब्द तयार होतो आणि त्यामध्ये वृक्षाचा जर विचार केला तर व ड म्हणजे व हा 2 नंबर आणि ड हा 4 नंबर, दुसरे आणि चौथे अक्षर वापरल्यास वड हा एक वृक्षाचं नाव तयार होतंय, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 63, पुढील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? तर या ठिकाणी 16, 20, 25, प्रश्नचिन्ह 38. 16 अधिक 4 20, 20 अधिक 5 25, मग 25 अधिक 6 घ्यावे लागतील म्हणजे 31 आणि 31 अधिक 7 68, म्हणजे इथे 31, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 64, खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती शोधा. या ठिकाणी 1, 2, 3, 4, या ठिकाणी 5 चौकोन असणारी आकृती असणार आहे, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 65, खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते आकृत्यांमधून शोधा. तर या ठिकाणी या प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा पर्याय क्रमांक 1 असणार आहे. प्रश्न क्रमांक 66, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. तर या ठिकाणी 3, 12, 4, 5, 15, 3, 3 प्रश्नचिन्ह 6. तर या ठिकाणी पहिल्या आणि तिसऱ्या संख्येचा गुणाकार केल्यास मधली संख्या 3 चौक 12, 5 त्रिक 15, मग 3 सक 18, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 67, मैदानावर खेळता खेळता मित्रासोबत तुमचे भांडण झाले, अशा वेळी तुम्ही काय कराल? तर क्षुल्लक गोष्टीवरून भांडायचे नाही असे मनोमन ठरवाल. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 68, सोबतच्या आकृतीतील वर्तुळांची संख्या आयतापेक्षा कितीने जास्त आहे? तर या ठिकाणी वर्तुळ आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 आणि आयत आहेत 1 आणि 2, म्हणजे 8 वजा 2 6, 6ने जास्त आहे. प्रश्न क्रमांक 69 व 70, खालील सांकेतिक भाषेत अक्षरांसाठी काही चिन्हे दिली आहेत, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. या ठिकाणी सांकेतिक भाषेमध्ये चौकोनासाठी क, त्यानंतर ह्या दोन रेषा म्हणजे काना, का झाला तयार. या ठिकाणी या चिन्हासाठी ळ आणि ळा, काळा, पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 70, वरील सांकेतिक भाषेत पाण्यात राहणाऱ्या एका प्राण्याचे नाव तयार होते, त्या प्राण्याच्या नावासाठी असणारे सांकेतिक चिन्ह पर्यायातून शोधा. तर या ठिकाणी म, त्याला काना मा, त्यानंतर स आणि त्याला काना सा, चौकोन हे काण्याचं चिन्ह, प्लसचं साईन आणि परत काण्याचं चिन्ह, म्हणजे पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर राहणार आहे. प्रश्न क्रमांक 71 व 72, खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. तर या ठिकाणी गटाशी जुळणारे पद दोन सेम आकृती एकमेकात गुंतवलेले आहेत, पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 72, 15, 25 आणि 20. या ठिकाणी 15 आणि 15 आणि 5 20, मग 25 आणि 5 30. या ठिकाणी एकाआड एक संख्येचा विचार इथे केले, 15 आणि 5 20 आणि 25 आणि 5 30, म्हणजे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 73, खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. तर या ठिकाणी या आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब असणार आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 74, सोबतच्या वेन आकृतीचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. तर ए हे अक्षर कोठे आहे? ए हे अक्षर चौकोनामध्ये देखील आहे, त्रिकोणामध्ये देखील आहे आणि वर्तुळात देखील आहे, म्हणजे तिन्ही आकृतीत ते सामायिक आहे. प्रश्न क्रमांक 75, खालील प्रश्न आकृतीसारखी तंतोतंत दिसणारी आकृती पर्यायातून शोधा. या ठिकाणी ही प्रश्न आकृती आहे, याची तंतोतंत जुळणारी आकृती आहे पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारे आज आपण मंथन इयत्ता दुसरी सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1 यावर 75 प्रश्न पाहिलेले आहेत. हे तुम्ही नीट अभ्यासा आणि मंथन परीक्षेची चांगल्या प्रकारे तयारी करा. Thanks to all.